बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.
गाव विचार न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
मानवी जगात प्रत्येक व्यक्तीच्या मनात आपल्या काही महत्वाकांक्षा, इच्छा, कामना असतात, पण ते पूर्ण करण्यासाठी माणसाला नशिबाची साथ असणे जरुरी असते. नशीब बलवान असेल तर यशाचे मार्ग मोकळे होतात. याचेच एक उदाहरण पहा. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील मौजे रेणाखळी येथील शेतात मजुरी करणारे व ऊसतोड कामगार करणारे खदीर खान यांचा मुलगा जावेद खान यांची एम बी बी एस या कोर्ससाठी निवड झाली. म्हणजे आता ऊसतोड मजुराचा मुलगा डॉक्टर होणार, डॉक्टर. हे ऐकून तर खदीर खान हे मनापासून खुश झाले आहेत, कारण याच क्षणाची त्यांनी खूप वर्षापासून प्रतीक्षा केली होती. घराची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून सुद्धा त्यांनी आपला मुलगा जावेद खान यांच्या शिक्षणावर लक्ष दिले, खूप परिश्रम केले व मुलाला एम बी बी एस पर्यंत शिक्षण दिले. जावेद खान यांचे प्राथमिक शिक्षण आपल्याच गावात रेणाखळी येथील जिल्हा परिषद शाळेत झाले. त्यानंतर पुढील शिक्षण अंबाजोगाई येथे झाले. घरची परिस्थिती बिकट असून सुद्धा जावेद खान यांनी सर्व परिस्थितीवर मात करून मन लावून शिक्षण पूर्ण केले व आपल्या पाल्याच्या श्रमाचे फळ केले. वैद्यकीय प्रवेश पात्रता परीक्षेत जळगाव येथील डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेजला एम बी बी एस या कोर्ससाठी त्यांची निवड झाली. विशेष बाब म्हणजे अत्यंत गरीब कुटुंबातील मुलाचा व रेणाखळी या एक एक खेडेगावाचा पहिलाच एम बी बी एस यासाठी निवड झाल्याने जावेद खान यांचा सर्वत्र कौतुक होत आहे व गावात त्यांचा सत्कार होत आहे. तसेच पुढील शिक्षण करिता त्यांना नातेवाईक व मित्र कंपनी, गावाचे नागरिक इत्यादी आदी लोक त्यांना शुभेच्छा देत आहे.
गरीबी से पण पढ़ाए बच्चे
हाँ,
इसका उसका करके नहीं अपना पढ़ाए, बहुत अच्छा होगा, हम खुशी हो गए। तो अल्लाह ने और भी उसको हिदायत देना अच्छी, अल्लाह भी साथ देता। हाँ, कि अल्लाह ने दिमाग भी बना, अल्लाह ने हर चीज़ बना, अल्लाह ने पढ़ाई भी सिखाया, ऐसा है ना।
बेशक सही है.
वो बच्चा बच्चा में ना लगता था तो क्या होता था, नहीं रात दिन का बच्चा यहाँ था लिखने में। देखो कि गरीबी अब अल्लाह ने ये करा है ना।
आमचा मित्र कदीर खां यांचा मुलगा, आम्हाला खूप आनंद झाला. एम बी बी एस झाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला.
डॉक्टर पाथरी तालुका, जिला परभणी, जहाँ की एक गरीब तबका यहाँ पंद्रह बीस साल से गन्ना तोड़ी करते उसके वालिद साहब, जहाँ उन्होंने बच्चों को पढ़ा के और बच्चे का नंबर भी डॉक्टर एम बी बी एस के वास्ते लग, लग चुका है और मार्क एकदम अच्छे बढ़िया है। और जैसा ही रेनाखली गांव के अंदर जैसी बात नहीं मालूम होगी, इसके बाद में जब लोगों ने कुछ जलो अभिनंदन और हमें भी ऐसी बहुत खुशी हो गई.
आमच्या गावचे कदीर खा बास्का पठाण आमचे शेजारीचे ते मित्र आहेत लहानपणचे, त्यांचा मुलगा एम बी बी एसला लागला. आम्हाला खूप आनंद झाला. ऊसतोड कामगार आहेत ते. कर्नाटकला याला त्याला दहा पंधरा वर्षापासून ऊसतोड काम करते. खूप खूप आनंद झाला.
माझं नाव जावेद कदीर खान आहे. मी रेणाखळी या गावात राहतो. माझे वडील अतिशय गरीब आहेत. आम्ही एकदम गरीब परिस्थिती परिस्थितीतून इथे पोहोचलो आहेत. माझ्या वडिलांनी अ, गेल्या पंधरा वर्षापासून का ऊसतोडीचं काम केलेलं आहे. मी अ, माझं प्राथमिक शिक्षण इथे रेणाखळी इथूनच घेतले. सातवीपर्यंत इथे शाळा आहे आमच्या, आता आठवीपर्यंत झाली आहे. माझ्या वेळेस सातवीपर्यंत होती. त्यानंतर मी सातवीनंतर माझं ॲडमिशन आपले चौकांताबाई माध्यमिक कॉलेज ही शाळा आहे रेणाखळी इथेच नवीन त्यावेळेस स्थापना झाली. मी आम्ही त्या शाळेचे पहिलेच बॅचचे विद्यार्थी होतो. त्यानंतर अकरावी आणि बारावीसाठी मी अंबाजोगाई येथे गेलो. परिस्थिती नव्हती वडिलांची, तरी त्यांनी मला कसं इकडून तिकडून व्याजानं पैसे करून कसं तरी मला तिकडे पाठवलं, हॉस्टेलला ठेवलं तिथे मला. आणि मग तिथे मी अकरावी बारावी माझी तिथे पूर्ण केली अंबाजोगाईमध्ये. त्यानंतर मी माझ्या पहिल्या फर्स्ट अटेम्प्टला ज्यावेळेस मी बारावी होतो त्यावेळेस ती एम बी बी एससाठी नीटची एक्झाम द्यावं लागत होती, हे मला अगोदर माहिती नव्हतं. पण ज्यावेळेस मी अंबाजोगाईला गेलो त्यावेळेस मला बरीच त्यावेळेस माहिती मिळाली. त्यानंतर मी नीट ही एक्झाम दिली. त्यानंतर पहिल्या अटेम्प्टमध्ये मला तेवढे मार्क भेटले नाही. त्यानंतर मी रिपीट करण्यासाठी रात लातूरला गेलो. आमच्याकडे पैसे नव्हते, तिथेही सरांना मी रिक्वेस्ट केली, त्यांनीही मला खूप मदत केली तिथेही. आणि पप्पांनीही थोडेफार पैसे इकडून तिकडून गोळा करून मला कसं बसं तिकडे घेऊन गेले. त्यानंतर तिथे गेल्यानंतर मग मी नीट यावेळेस चांगली प्रकारे दिली. तर गावात आल्यानंतर आता यावेळेस मला पाचशे अठ्ठावन्न मार्क पडले आणि माझं सिलेक्शन डॉक्टर उल्हास पाटील येथे झालेलं आहे. जळगाव येथे या कॉलेजमध्ये एम बी बी एससाठी माझं सिलेक्शन झालेलं आहे.
त्यानंतर मला इथे पोहोचण्यासाठी खूप मदतही लागली बाहेरून, असं मला खूप लोकांनी मदतही केली. तसंच आमचे तालुक्याचे आमदार साहेब बाबाजानी साहेब यांनीही आम्हाला खूप मदत केली. आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनीही आम्हाला म्हणजे खूप प्रोत्साहन केले, पण माहिती दिली, मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला सांगितलं की असं करा, इथे जा, तुम्हाला मदत मिळेल. त्यांनी खूप मदत केली आणि असं मदत कर करत राहावा अशी असं मी समजतो. धन्यवाद.
कदीर अब्बास खान पठाण माझे नाव आहे आणि माझी मी रेणाखळी ते प्रवासी रेणाखळीत रहिवासी असून माझी फार परिस्थिती गंभीर होती शिक्षणापायी. माझ्या मुलाला, मी तर शिकलो नाही शाळेमध्ये, पण माझ्या मुलाला माझी इच्छा होती.
कोणतं काम करत होता आपण?
मी मजुरी म्हणजे शेती मजुरी करून बी पुन्हा ऊसाचे काम करीत होतो. ऊसतोड कामगार म्हणून मी पंधरा ते वीस वर्ष काम केलं आहे.
आज आपला मुलगा एम बी बी एसला नंबर लागलेला आहे, आज आपल्याला कसं वाटतंय?
मला फार आनंद झाला आहे. म्हणजे मी खर्च केला त्याचा मला खूप आनंद मोठा झाला आहे. म्हणजे माझ्या मुलाने माझं नाव मोठं केलं आणि गावाचं नाव मोठं केलं आणि माझा मुलगा सगळे सगळ्या ते ह्याच्याकरता करणार आहे की आपली परिस्थिती कशी आहे म्हणजे म्हणून मी माझ्या मुलाला सांगतो की बाबा आपल्या आपण लय गरिबीतून बाहेर आलो, आपण लोकांची सेवा करायची आहे. आपण मोठे डॉक्टर झालो तरी बी समजा आपण गमन म्हणे राहू नये अशी माझी इच्छा आहे आणि माझा मुलगा तोच करेन.
हा, सध्या काय करतात आपण?
आता शेतीमध्ये काम करतो आणि मजुरी करतो.
सध्या ऊस तोड काम कराय का आपण?
हा, सध्या चालू आहे. गावामध्ये जे टोळी केलेली आहे, पण सध्या आता मग मी कसं आहे, आता घरचं थोडी शेती आहे, तिथं थोडं पाणी करतो, काही काम करतो. आज माझी परिस्थिती आहे आज सध्या.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. लाईक करा आणि शेअर करा.